नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मागील महिन्यात झालेली विधानसभा निवडणूक ही लोकशाहीच्या मूल्यानुसार झाली नसून या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे व महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दारू आणि पैशाचा वापर करून गाववाडी तांड्यावरील मतदान हे पैसे देऊन मतदान विकत घेतले आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे दिलीप राठोड यांनी हदगाव येथील पत्रकार परिषदेत केला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
अ, काल जे विधानसभेची जे म- अ, निवडणूक झाली त्यामध्ये आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अभिप्रेत लोकशाही आणि दिलेला मत मताचा अधिकार यानुसार जर आपण विचार केला तर त्या पद्धतीने निवडणूक झालेली नाही आहे. अ, या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की आपल्या हदगाव आणि हिमायतनगरमध्ये महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ह्या दोघांनीही दारू आणि पैसा अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात वापर केला. मतदाराला तर त्यांनी पैसे दिलेत पाचशे रुपये, हजार, दीड हजार आणि दोन हजार, अडीच हजार, काही काही अ, घरामध्ये पाच पाच हजार रुपये दिले, त्याबरोबर दारू पण दिली. आणि तांड्याच्या बाबतीमध्ये जर मला बोलायचं असेल तर तांड्यामध्ये त्यांनी मंदिरासाठी तर पैसे दिलेच, बकरे सुद्धा दिले, दारू सुद्धा दिली आणि मताला पैसे सुद्धा दिले. यामुळं अ, हे जी काही निवडणूक झालेली आहे ही धनदांडगे जे लोक आहेत तर त्यांनी ही निव- निवडणूक लढवली आणि त्यांनी धनाचा वापर करून अ, निवडून आलेले आहेत. म्हणजे आपण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं लोकशाही, तर ते त्या लोकशाहीच्या मूल्यानुसार ही निवडणूक झालेली नाही आहे. आणि हे जे काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून गेलेला आहे तो लोकप्रतिनिधी सुद्धा अ, धनाचा वापर करून निवडून गेल्यामुळं अ, आपण त्यांना अ, जे म्हणू की अ, जे लोकप्रतिनिधीची जी व्याख्या आहे त्या लोकप्रतिनिधीच्या व्याख्यामध्ये अ, ते बसत नाही आणि पैशाचा वापर केल्यामुळं त्यांनी मतदान अ, विकत घेऊन मतदान विकत घेऊन त्यांनी अ, लोकशाही विकत घेतलेली आहे आणि लोकशाही विकत घेऊन ते लोकप्रतिनिधी झाले आहेत. तर त्यामुळं अ, त्यांना अशा जे काही उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांना जरी आपण लोकशाही असल्यामुळं जरी आज आपण जर म्हणत असेल ते लोकप्रतिनिधी आहेत, परंतु मी उमेदवार म्हणून मी त्यांना लोकप्रतिनिधी मानत नाही. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की मला जे काही बारा बारा हजार वोटिंग जे पडली तर ती जी बारा हजार वोटिंग आहे, अ, मतदार आहे, तर ते मतदार एकदम प्रामाणिकपणे कोणाचाही पैसा न घेता कोणाच्याही लालसेला बळी न पडता तो मतदान मला झालेला आहे. त्याच्यामुळं मला त्या बारा हजार मताची फार मोठी किंमत मला वाटते, कारण का मताची किंमत आपण नाही करू शकत आणि मतदार पण ते त्या मताची किंमत करू शकत नाही. आणि मला म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की येत्या काळामध्ये मी शॅडो लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघामध्ये काम करणार आहे आणि शॅडो लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस मी काम करेल तर त्या जे आपला जो हदगाव विधानसभा आहे या हदगाव विधानसभामध्ये जे जे काही शासनाच्या योजना येतील त्या शासनाच्या योजना प्रामाणिकपणे राबवल्या जातात किंवा नाही हे पाहणं काम मी शॅडो लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहे. आणि इथलं जे काही प्रशासन आहे इथलं प्रशासन गतिमान करण्यासाठी आपणाला माहित आहे की शासनानं पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे आणि शासकीय प्रशासकीय जे कार्यालय आहे ते नऊ पंचेचाळीस ते पाच पंचेचाळीस पर्यंत सुरू असणं असं अभिप्रेत आहे आणि त्यासाठी त्यांना पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे. तर या पद्धतीने जर इथल्या प्रशासकीय कार्यालय चालत नसतील तर मग मी जे लोकशाहीच्या मार्गाने त्यांना कसं नीट करायचं हे मला तेवढं कळतं आणि त्या पद्धतीने मी या तालुक्यामध्ये काम करणार आहे. भ्रष्टाचार कुठंच चालू देणार नाही आहे. मग कोणताही लोकप्रतिनिधी असेल तो जरी स्वतः भ्रष्टाचार करत असेल तर ते चव्हाट्यावर आणण्याचं काम पण मी या मतदारसंघामध्ये शॅडो लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहे. आमचं असं म्हणणं आहे की जे ईव्हीएम आहे ईव्हीएम मध्ये आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये गडबडी झालेल्या दिसत आहेत. विशेष करून सांगायचं म्हणजे तर आपण ते मारकवाडीचा जर आपण उदाहरण घेतला तर मारकवाडीमध्ये मतदाराचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी मतदान जास्त केलेलं आहे. आपल्या देगलूर तालुक्यातला पण आपला वंचित चा जो उमेदवार आहे तर त्या उमेदवाराचं असं म्हणणं आहे की त्यांनी एका गावाचं त्यांनी उदाहरण दिलं, आता मला ते गाव आठवत नाही आहे, परंतु त्यांचं असं मत होतं की त्यांना त्या ठिकाणी एकोणचाळीस मतं पडायला पाहिजे होती आणि तीन जे मतदार आहेत त्या तीन मतदारांनी त्या या ठिकाणी जाऊन स्वतः त्यांनी म्हणजे तशा प्रकारचे जे पोज आहे व्हिडिओ त्यांनी केलेले आहेत, परंतु ते तीन मतदान सुद्धा त्या मशीनमध्ये दिसले नाहीत. त्याच्यामुळं नक्कीच ईव्हीएम घोटाळा हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्यामुळं आणि त्यामुळं साहेबांचं असं आमचं सर्व उमेदवार आणि साहेबांचा असं विचार झालेला आहे की आपण एक केस फाईल आम्ही साहेब दाखल करणार आहेत आणि त्यामध्ये कसा घोळ झाला म्हणजे सहाच्या नंतर जवळपास शहात्तर लाख मतदार या महाराष्ट्रामध्ये वाढल्या गेली. मग सकाळपर्यंत हे मतदार कुठे होते?
हा मोठा प्रश्न आहे ना. त्यामुळं ह्या सर्व बाबीची जी सखोल माहिती आम्ही आता प्रत्येक जे वंचित बहुजनचे जे उमेदवार आहेत तर ते सर्व उमेदवार प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेत आहोत. आणि साहेबांच्या आदेशानुसार मी आज हदगाव जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्याकडे तशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे.
एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांनी तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे, काय सांगा?
सांगायचं तात्पर्य आहे की आम्ही आता काही जी स्वाक्षरी मोहीम आम्ही ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव जन आंदोलन जे आम्ही बाळासाहेबांनी सुरुवात केलेलं आहे, तर त्या अनुषंगानं आम्ही हिमायतनगर तालुक्यामध्ये आणि हदगाव तालुक्यामध्ये म्हणजे ह्या विधानसभेमध्ये तशी मोहीम आम्ही चालू केलेली आहे. परंतु आम्ही ज्यावेळेस प्रत्येक लोकांकडे ज्यावेळेस जातोय ना ते स्वाक्षरी मोहीमला, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे की सर्व लोकांचं जे मतदार आहे त्या सर्व लोक मतदारांचं म्हणणं आहे की ईव्हीएम हटवल्या पाहिजे आणि बॅलेट पेपरवरतीच निवडणुका झाल्या पाहिजे आणि तो त्यांचा मतदाराचा अधिकार पण आहे आणि पारदर्शक निवडणुका व्हायला पाहिजे. आणि आपली जे भारतीय राज्यघटना आहे त्या घटनेमध्ये आमच्या माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण तशी तरतूद करून दिलेली आहे आणि नंतर ते बॅलेट पेपरची सुधारणा झालेली आहे, म्हणजे याची ईव्हीएमची सुधारणा झाली आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.